नमस्कार शेतकरी बंधू, आपण तुम्हाला जी काय व्हिडिओमध्ये मागील काही व्हिडिओमध्ये दाखवून दिलं की छाटणी पेरूची कशी केली जाते, परंतु काही शेतकरी काय करतात, पेरूची छाटणी केल्यानंतर झाडाची पूर्ण पानं काढून टाकतात. झाडाची जर पूर्ण पानं काढली तर त्याच्यामध्ये त्याचा फुटवा वगैरे सगळं व्यवस्थित येत आहे, परंतु त्याचा वीक प्रॉब्लेम म्हणजे काय असतो, जर काय झाडांना निमॅटोड जर ऑलरेडी असेल किंवा बुरशी असेल तर त्याच्यात ते झाड जास्त जाण्याचा चान्सेस असतो. तर ह्या पेरूमध्ये कुठली पण व्हरायटी असू द्या की झाडाची पानं कधी काढली नाही पाहिजेत, अशी झाडाला पानं ठेवून त्याच्यातनं फुटवा वगैरे येऊन ते जे झाड तुम्ही धरलं जाते त्या झाडालाच तुम्हाला पाहिजे तशी ग्रोथ वगैरे व्यवस्थित होते. तर काही काही कन्सल्टंट असो किंवा नर्सरीवाले असो, त्या पद्धतीनं काही काही जण तुम्हाला जे काय माहिती सांगितली जाते की तुम्ही झाडाची पूर्ण पानं काढल्यानंतरच तुम्हाला झाडाला ग्रोथ वगैरे व्यवस्थित होते, तसं काही नाही. ते मनातले शंका काढून टाका, त्याचा जे काय दुष्परिणाम आहे ते पण तुम्हाला सांगितलं.
एवढं मोठं दगड कुठनं घेतले?
जर काय ह्याच्यामध्ये दुसरा रोग जर असेल ऑलरेडी तर तो हो झाड आपोआप एखादं झाड जाणार जाणारच त्याच्यामध्ये, किंवा नसेल तरीसुद्धा ते विकनेसमध्ये येतच.
तुझ्या तुझ्या एवढं एक दगड दे आता मला देतो माग माग प्या
तर त्यासाठी झाडाची पानं हे ठेवलीच पाहिजेत.
लागलं नाही
पेरूमध्ये असं पानं पूर्ण काढावे असं काही नाही किंवा ह्याला इथ्रेल वगैरे मारायची काही गरज नाही.
मला दिलं तू हे
तर ह्या झाडामध्ये जे काय सांगितलं जाते की काही काही जण कॅल्क्युलेशन करून देतात की तैवान पिंक असे जात आहे की त्याला जास्त फांद्या पाहिजेत, तर ऑलरेडी त्याला फांद्या पाहिजेलच, पण छाटणी करताना तुम्ही जे काय विचार करताय ते झाड सिंगल खोड कसं होईल आणि त्या पद्धतीने त्या सिंगल खोडापासून जे काय ह्याला ब्रँचेस निघलेले आहेत तर त्या ब्रँचेसमधनं त्याला किती ब्रँचेस राहतील, ह्या सब सब ब्रँचेस खूप महत्त्वाचे आहेत.
एक दोन सात आठ
ह्या सब ब्रँचेसवरच ह्याची पूर्ण महत्त्वाची माहिती असते. तर ह्याच्यामधनं जे काय सब ब्रँचेस तुम्ही ठेवताल त्याच्यातूनच त्याला पाहिजे तसा बाहेर निघतो आणि त्याचं उत्पन्न पण निघतंय. त्यासाठी मला ह्या व्हिडिओद्वारे एवढं एकच दाखवून द्यायचं आहे की तुम्ही ह्याच्यामध्ये छाटणी केल्यानंतर ह्या झाडांना तुम्ही ह्याची पानं फक्त काढू नका. हे तुम्ही आता जे पूर्ण प्लॉट बघताय छाटणी केलेला हे, तर पूर्ण आपण पानं सुद्धा काढलेलं नाहीत. आणि आपलं ही ती एकच झाड दाखवणार तरी तुम्ही कुठली पण झाडं क्लोजमध्ये दाखवा, कुठली पण झाडं बघा, तुम्हाला सगळे सिंगल खोडमध्ये मी तयार करून घेतलेले आहेत. आणि हे झाड जे आहे ते आज नऊ एक दोन हजार सव्वीस ही आजची व्हिडिओ आहे. हीच मी तुम्हाला पुढच्या वर्षी ह्याच प्लॉटमधली व्हिडिओ काढेल, त्यावेळेस ह्या सिंगल खोडाच्या झाडाची जी ग्रोथ आहे ते पण तुम्हाला मी दाखवून देईल. आज ह्या झाडाचं खोड जे आहे ते एक तुम्हाला आपल्या पायाच्या अंगठ्याच्या डबल अंगठा येतो, तर पुढच्या वर्षी ह्याच्या दुप्पट खोड होणार, हे तुम्हाला मी पुढील व्हिडिओद्वारे दाखवणारच आहे. तर तुम्ही माझ्याशी संपर्क करा. Shri Tulja hitech nursery, Barshikar, Sangola. Proprietor समाधान मुंढे. शिक्षण B S agri M B A. पेरूमध्ये असणारा माझा हा अनुभव पाच ते सात वर्षाचा अनुभव आहे. माझा नंबर आठशे वीस आठशे बावीस एक हजार सात या नंबरवर संपर्क करू शकता. धन्यवाद.